हा सदरचा मिसिंग केस माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी 9/5/2025 रोजी दाखल होता. परंतु अशी सुद्धा माहिती मिळाली होती की ती महिला 15/5/2025 रोजी मिळून आली आहे. तरी देखील हा 5 अंमलदाराचा जे पथक होता त्यांनी त्याची सखोल चौकशी केली. त्याची सखोल चौकशी केल्यानंतर त्या पोलीस स्टेशनची माहिती घेऊन त्यांनी स्थानिक गुन्हे शाखाचे आमचे पोलीस निरीक्षक शिलिमकरजी त्यांना संपर्क केला. त्यातून पुढे जाऊन त्या महिलाच्या घरी गेले, त्या ठिकाणी लोकांचे जाब जबाब विचारले, म्हणून त्यांना हे खात्री झाली हे तीच महिला आहे. त्या महिलाबद्दल अधिक माहिती घेताना त्याच्या नवऱ्यापर्यंत पोहोच केली, म्हणून त्यांनी खूप सारी माहिती सांगितली. खरं तर या केसमध्ये महिला आणि त्याच्या नवऱ्याचा आपसात पटत नव्हता, त्याचा नेहमी वादविवाद व्हायचे. हा वादविवाद मिटवण्यासाठी त्याचा एक नातेवाईक जो हा गुन्ह्याचा आरोपी आहे, त्याचा नाव गोरख पोपट बोखारे म्हणून आहे. हा 36 वर्षाचा मूळ श्रीगोंदा अहिल्यानगर जिल्ह्याचा राहणार आहे, परंतु काही सोनवणे 25 वर्षाची, हा त्याचा आणि त्याच्या नवऱ्याचा वादविवाद जे होता ते मिटवण्यासाठी 4 महिने अगोदर त्याच्या घरी गेला होता. त्याचा वाद मिटवताना त्याचा त्या महिला आणि हा जे आरोपी आहे सदरच्या गुन्ह्याचा त्याच्या आपसात प्रेम प्रकरण सुरू झाला. मग आता 23 तारखे रोजी हा माणूस परत या ठिकाणी आळंदीला गेला. आळंदीला मयताचे आईवडील, मयत महिलाचे आईवडील राहत होते. त्या ठिकाणी जाऊन परत वादविवाद मिटवण्याचा जर पीडित प्रयत्न करत होता तर ती महिला त्याचे घरातून आईचे आणि घराचे समोरून दोघे मुलाला सोबत घेऊन आरोपीचे सोबत अहिल्यानगर साईडने चालले होते. जवळ 11 साडेअकरा वाजता ते रस्त्यात थांबले आणि त्या ठिकाणी आरोपी आणि मयत महिला दोघांचे आपसात संबंध आले. ते संबंधानंतर त्यांनी ते दोघे जे एक मुलगा जो झोपलेला होता जवळ तो उठला आणि त्याची हत्या केली. मग नंतर जो 10 महिन्याचा 7-8 महिन्याचा एक दुसरा मुलगा होता त्याची सुद्धा हत्या केली स्ट्रँग्युलेशन करून.
हा केल्यानंतर तो आरोपी हा तिघाला थोडा अजून पुढे साईडला घेऊन त्या ठिकाणी पेट्रोल टाकून त्याच्यावर त्यांना पेटण्याचा प्रयत्न केला. म्हणून हे जे शव होते आपल्याकडे, हे शव अर्धवट जळालेली अवस्थामध्ये आपल्याला आढळून आले होते. या गुन्ह्यामध्ये या अगोदर पोलीस पाटलाबरोबर मीटिंग झाल्या होत्या. जवळपास महाराष्ट्राचे प्रत्येका जिल्ह्याचे पोलीस पाटलाकडे आणि समाजाचे वेगवेगळ्या घटकाकडे पोहोच करण्यात आली होती. ग्रामसेवक किंवा ते आरोग्य सेविका, लसीकरण करणारे टीम्स, या मयत महिलाच्या हातात खूप काही 2-3 गोंधळ होते. गोंधळवाल्याकडे तपास करण्यात आला होता. एकूण 27 पथक या इन्व्हेस्टिगेशनमध्ये कार्यरत होते सतत 8 दिवस. ते या टीम जे ज्यांनी ह्या विशेष कामगिरी केली आहे, जाऊन सखोल चौकशी तपास केला आहे. यामध्ये HC Akshay Yadav, Yavat police station, HC Dasharath Bansode, Jejuri police station, PC Mahadev Salunkhe, Supa poste, PC Sumit Bagh, Uruli Kanchan police station, PC Ganesh Bankar, Walchandnagar police station याची विशेष कामगिरीमुळे हे गुन्हा उघडकीस आला. यांना वारंवार सदरचा गुन्हा तपास करतेवेळी प्रशांत डोले, ते जे उपविभागीय पोलीस अधिकारी आहात, ते कंटिन्युअस त्यांना गाईड करत होते. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक शिलीमकर ते पण त्यांना कंटिन्युअस गाईड करत होते. या अगोदर ज्यावेळी गुन्हा घडला त्यावेळी बारामती विभागाचे अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांच्याकडे चार्ज होता, म्हणून त्यांनी देखील खूप काही प्रयत्न केले आणि गाईड केला टीम्सला. ड्युटीवर जॉईन केल्यानंतर पुणे रुरल विभागाचे जे अतिरिक्त अपर पोलीस अधीक्षक आहात श्री रमेश चोपडे, त्यांना देखील 2 दिवसापासून सतत हा टीम्सला गाईड करत होते, म्हणून हा गुन्हा उघडकीस आला आहे. हा सर्व टीमचा विशेष अभिनंदन आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Sir, यामध्ये मृत महिलेला जे मारण्यात आलं, मयत महिलेला, तर त्यामध्ये त्याचे प्रेम संबंध किंवा काही संबंध असतील, पण मुलांना यामागे मारण्याचं नेमकं काय, लहान मुलांना
आता हा पुढील तपासाचा विषय आहे. त्या तपासामध्ये सध्यापर्यंत जे आरोपीकडून आपल्याला माहिती मिळाली आहे, त्याची वादावादी खूप सारी सुरू होती. त्याचे सांगण्यानुसार की महिला जे आहे तो ते त्याला सांगत होती की मुलाला मी सोडून देणार आहे, मी तुमचे बरोबर जाऊन राहणार आहे, असे प्रकारचा वादावादी सुरू होती. परंतु महिलाला मारल्यानंतर एक मुलगा जो झोपेतून उठला होता त्याला त्यांनी ते पाहिला होता म्हणून त्यांनी त्याला मारला. आणि ज्यावेळी त्यांनी एका मुलगा या ठिकाणचा मूळ रहिवासी आहे, परंतु मागचे 5-6 वर्षापासून एक खाजगी ड्रायव्हर म्हणून रांजणगाव MIDCचे जवळ एका ठिकाणी राहत होता आणि विशेष दुसरा काही बॅकग्राऊंड नाही आहे त्याचा.
सर, तो फरार काळात कुठं होता आणि नेमकं कुठनं त्याला कसं अटक केली?
तो त्याच्या सतत कामात होता, नगर जिल्ह्यात किंवा पुण्यात असा तो आपल्या कामात, कारण त्यांना असा कधी वाटला नाही की तो निर्जन स्थळ असल्यामुळे त्या रस्त्याचे आजूबाजू कुठे CCTV नाही किंवा त्या ठिकाणी काही बस्ती नाही, म्हणून त्यांना अजिबात हे होता की तो डिटेक्ट केला जाणार नाहीये, म्हणून तो निवांत फिरत.
आणि पेट्रोल कुठून आणलं होतं ते?
एका पेट्रोल पंप जे आहे रस्त्यावर, त्याच नगर रोडने एक पेट्रोल पंप, त्यावेळी कोणत्या कारणामुळे पेट्रोल दिला जाते जे काही नियमाप्रमाणे आहे त्याचा तपास केला जाईल.
तर यामध्ये हत्यारांचा पण वापर
नाही, यामध्ये त्याने महिताला स्ट्रँग्युलेट करून मग नंतर एक दगड त्याच्या डोक्यात मारला, असे प्रकारचा घटना.
सर, महिला बीड जिल्ह्यातली आहे आणि जो आरोपी आहे तो श्रीगोंदामधला, म्हणजे यांचे संबंध.
हे नातेवाईक आहे, जसं सांगितलं की तो त्याचा एक दाजी आहे, दूरचे रिश्त्यामधून नात्यामधून तो एक दाजी आहे त्याचा. हा महिलाची एक चुलत बहीण जे आहे त्याच्या धीर आहे हा जे आरोपी आहे, म्हणून तो त्याचे वादविवाद मिटवण्यासाठी जात होता.
आरोपीचा फॅमिली बॅकग्राऊंड काय सर? तो मॅरिड आहे का?
तो मॅरिड आहे, त्याची स्वतःची फॅमिली आहे आणि त्याचे 2 मुले आहे.